राजा नाग अनाकोंडा किंवा जो विष्णू राहतो ना, कालिया मर्दन, ते कृष्णाचं आपण पाहिलेले की कृष्ण लहानपणी हा त्या नदीत पडतंय. नदीत पडला की काय होतंय, त्या नदीमधून एक नाग येते, असं नदीमधून नाग येतो आणि नागाच्या फडावर मग श्रीकृष्ण काय करतो, लहानपणात डान्स करतो. आपण टीव्हीवर बघलं ना, टीव्हीवर पाहिलेले, लहान असून तो काय करतो, त्या फड्यावर डान्स करीत असतो, डिस्को डान्स. हा, टोपल्यामध्ये. हा, तर नाही नाही, टोपल्यामध्ये जे जातो तेव्हा त्याचा वडील काय करतो, त्याला नदीमध्ये घेऊन पलीकडच्या याला जातो. हा, कारण कंस त्याचा जो मामा असतो तो त्याला ठार मारण्यासाठी टपलेला असतो. तर त्या पद्धतीनं हा जो आहे राहुलजी मुचलिंद, हा त्याच्यात पाणी टाकलेलं राहतंय आणि तिथं नागाची एक फडी आहे आणि त्या फडीच्या खाली बुद्धाची मूर्ती आहे. तर त्याचं मुचलिंद नाव आहे. तर तो जर माणूस असेल, माणसाचा राजा असेल, तर त्याला मग सर्पाच्या स्वरूपामध्ये का दाखवलं? हा एक आपल्या पुढे प्रश्न आहे. हा प्रश्न बाबासाहेबांनी आपल्या मनामध्ये आणि त्यांच्या ग्रंथामधून आपल्या मनामध्ये तो निर्माण केलेला आहे. कारण बाबासाहेब म्हणतात तो नाग लोकांचा राजा होता. नाग लोकांचा, नाग लोकांचा म्हणजे गोकुळाबाई आपला, बरोबर आहे. म्हणजे आपण नागवंशाचे माणसं आहोत. म्हणजे तो राजा जे आहे हा मुचलिंद, तो आपला पूर्वज आहे, तो आपला पूर्वज आहे. पण त्याला बौद्ध ग्रंथामध्ये काय म्हटलेलं आहे, तो एक रानटी राजा होता आणि तो उरुवेला काश्यप याच्या आश्रमात रोज येऊन रात्री धुडगूस घालीत होता, त्याला मारहाण करीत होता आणि त्याचा आश्रम उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करीत होता. तर आपण काल प्रश्न केला की बुवा असं तो का करीत असेल?
हा, या उरुवेला काश्यपचा आश्रम अग्निपूजक होता. हा, तो काय देवाला प्रार्थना करीत असेल, सगळ्याचं कल्याण हो, अग्निदेवता मला प्रसन्न हो, असं काहीतरी चांगलंच काम करीत असेल ना. तो काय अघोरी विद्या करीत होता का? हा, मला काहीतरी जादू प्राप्त व्हावी आणि मी आपलं कोणता तरी आपलं एखादा हे व्हावं, तो काहीतरी चांगलंच काम करीत असेल. मग हा नागराजा त्याला त्रास का देत होता? हा, तर आपण त्याचा अर्थ असा हे केलेला आहे की हे नाग लोक आधीपासूनच देवाच्या, दैवाच्या आणि कोणत्या आदिशक्तीच्या विरुद्ध होते. हे वास्तववादी होते आणि बुद्धाच्या विचाराची देखील त्यांची ओळख झालेली होती. हे त्या उरुवेला काश्यपला माहिती नव्हतं, पण बुद्धाला ते माहीत होतं की नागलोक आपले अनुयायी आहेत किंवा आपल्याबद्दल त्यांच्या मनात चांगल्या भावना आहेत, ते काय आपल्याला त्रास देणार नाही, असं आपण पाहिलेलं आहे. तर हे अशा पद्धतीचे अंधश्रद्धा पसरविणाऱ्या गोष्टी बाबासाहेबाचे अनुयायी म्हणून आपल्याला आपल्या समाजातून दूर करायचे आणि विज्ञानवादी, वास्तववादी विचार आपल्याला समोर मांडायचा.
आता डोंगरेश्वरीला सगळे हिंदूचे देव लावून ठेवले.
हा, आता डोंगरेश्वरी जी आहे ना, ते म्हणजेच उर्वेला आहे.
हो.
बरोबर? हा हा. तर मध्यंतरीच्या काळामध्ये हिंदू धर्माचं प्रस्थ वाढल्यामुळं, ब्राह्मण धर्माचं प्रस्थ वाढल्यामुळं बुद्धाच्या प्रतीकांना देखील त्यांनी दैवताचं रूप दिलेलं आहे.
ते असं डोक्यावरून कपडा टाकून कुंकू लावून ठेवलं.
कुंकूच्या समोर आणायचं आणि त्याच्यासाठी आधी आपल्याला ऐकून घ्यावं लागेल.
आपलेच लोक एवढं दान करू लागले तिथे.
हा.
परवा गेल्यावर.
हा.
मी म्हणलं, अहो, ते देव हिंदूचे आणि तुम्ही का पैसे
नागराज दाखवून, सर्पाचा तो राजा दाखवून त्याची अंधश्रद्धेची इथं मांडणी केलेली आहे. मग आता बाबासाहेबांना तर काय तितका वेळ त्यावेळेस नव्हता याच विषयावर अजून दोन चार पाने लिहायला, पण त्यांच्या एक एक दोन दोन ओळी आपण वाचून त्याची आपण आपल्या पद्धतीनं त्याची शहानिशा आणि चर्चा केली पाहिजे. आता राहुलजी, तुम्ही आम्हाला जे आधी सांगितलं की बुद्धाने दोन उपासकांना उपासकांची दीक्षा दिली, एक तपस्सू आणि दुसरा
भल्ले भल्ले.
भल्ली.
भल भली, बरोबर.
भल्ली.
हे बुद्धाचे दोन पहिले उपासक असं तुम्ही म्हटलेलं आहे. आमच्या विद्यार्थ्यांना देखील तुम्ही प्रश्न विचारून त्यांना गोत्यात आणलं, कारण त्यांना ते वाचण्यात आलं नव्हतं. पण आता इथं या ग्रंथामध्ये बुद्धाचे पहिले उपासक या ठिकाणी आहेत राजा बिंबिसार आणि त्यांच्यासोबतचे 1000 नागरिक, 1000 लोकांनी
पुस्तकात आहे दोन व्यापारी अगोदर.
यही भिक्खवे असं म्हटल्याबरोबर त्या लोकांची दीक्षा झाली. हे 5 परिव्राजक आहेत. हे दीक्षित कसे झाले? बुद्ध म्हणाले यही भिक्खवे. त्यांनी म्हटले की बुवा आम्हाला दीक्षा द्या, आणि बुद्धांनी म्हटले यही भिक्खवे, ते दीक्षित झाले. म्हणजे दीक्षाविधीचं दुसरं कुठलंही विधी या ठिकाणी नाही. आता पहिले 5 व्रत झाले, नंतर यश झाला, त्याच्यासोबत दुसऱ्या दिवशी वाराणसीला जेवण्याला गेल्यानंतर यशच्या घरी त्याचे दुसरे 4 मित्र झाले, तेही भिक्षू झाले.
तर त्याच्या गावचे 50 लोक झाले होते बा, तिकडं आपल्या झालं नाही.
अच्छा,
त्याच्याच गावचे, यशच्या गावचे.
यशच्या गावचे.
हो.
आधी धम्मोपदेश देण्याची कृपा करावी, हे शेवटचं वाक्य आहे.
हो.
तथागतांनी ते मान्य केले आणि यशच्या त्या मित्रांनी धम्मदीक्षा ग्रहण केली. धम्मदीक्षा ग्रहण केली. पण ही धम्मदीक्षा कोणती? भिक्षू, उपासकाची नाही, उपासकाची नाही.
भिक्षू,
आणि मग असा म्हणजे यशचे 4 मित्रांतो पाच आणि 5 परिव्राजक आणि बुद्ध एक, असे 11 लोक ते कुठून वाराणसीहून उरुवेला गेले आणि मग तिथं पुढं काश्यप बंधूची दीक्षा झाली. मग या ठिकाणी उपासकाची एकही दीक्षा राजा बिंबिसारापर्यंत झालेली आपण याच्यात नाही. धम्मदीक्षेच्या मोहिमेमध्ये एकही उपासक नाही. फक्त आता राजा बिंबिसाराची जेव्हा दीक्षा होते तेव्हा त्यांच्यासोबत 1000 त्यांचे नागरिक हे दीक्षा घेतात. बरोबर आहे.
ते दृश्य पाहून धम्म समजल्यावर, त्याचे आकलन झाल्यावर, अनिश्चितता नष्ट झाल्यावर, पूर्ण ज्ञान प्राप्त झाल्यावर मगध राजा श्रेणीय बिंबिसार भगवंतांना म्हणाला, भगवान, पूर्वी मी राजपुत्र असताना माझ्या ज्या 5 इच्छा होत्या त्या पूर्ण झाल्या. 5 इच्छा कोणत्या? पहिली होती की मी राजा व्हावं, ती इच्छा पूर्ण झाली. त्याच्यानंतर जी आहे दुसरी इच्छा की एखादा अर्हत सम्यक संबुद्ध तो माझ्या राज्यात यावा, त्यानं काही दिवस वास्तव्य करावं, माझ्या प्रजेला त्यानं उपदेश करावा, सन्मार्ग दाखवावा. तर आपल्या रूपानं तुम्ही आलात तर ती माझी दुसरी देखील इच्छा पूर्ण झाली. आणि त्या भगवंताची, अशा महान माणसाची काही सेवा माझ्या हातून घडावी, ती देखील इच्छा माझी पूर्ण झाली. भगवंताने मला आपला धम्म शिकवावा अशी माझी चौथी इच्छा होती. म्हणजे पहिली इच्छा राजा व्हावा ही झाली. एखादा सम्यक संबुद्ध आपल्या राज्यात यावा, त्यानं लोकांना उपदेश करावा, ही देखील इच्छा पूर्ण झाली. त्याची काही सेवा घडावी, त्याला भोजनदान द्यावं, त्यांना काही चिवरदान, अजून एखाद्या चिवरदानाचा कुठेही प्रसंग आलेला नाही. हा, आपण आता जोपर्यंत वाचलंय त्याच्यात चिवरदानाचा कुठेही प्रसंग आलेला नाही. आणि आपण ज्याला धम्मदान म्हणतो त्या धम्मदानाचा देखील प्रसंग आला नाही. म्हणजे आपलं आर्थिक दान अजून एकही राजा बिंबिसारांनी देखील अजून बुद्धाला आर्थिक रूपाचं दान काही असं दिलेलं नाही. तर ती सेवा, सेवा म्हणजे त्यांना खानपान, हा, त्यांच्या निवासाची सोय करणं, हा, काही आरोग्य शुश्रूषा ही असेल तर ती देखील माझी इच्छा पूर्ण झाली. मला धम्म शिकण्याची इच्छा होती, ती देखील पूर्ण झाली. आणि भगवंताचा धम्म मला कळावा अशी माझी पाचवी इच्छा होती. एक तर सांगावा ही इच्छा होती भगवंताची, आणि सांगलेला तो कळावा, म्हणजे दोन गोष्टी आहेत, बरोबर. आता मी आपल्याला सांगायलो, पण आपल्याला कळायलाच काय, हा प्रश्न तुम्ही घरी जाऊन विचारा स्वतःला, बरोबर? म्हणजे मी सांगणं हा एक भाग झाला आणि तुम्हाला कळणं ते दुसरा भाग झाला. तसं राजा बिंबिसार काय म्हणाला की बुवा एखाद्या सम्यक बुद्धानं मला एखाद्या ज्ञान तत्वज्ञान सांगावं अशी माझी चौथी इच्छा होती आणि सांगलेलं ते मला कळावं हे माझी पाचवी इच्छा होती. तर हे पाचवी इच्छा माझ्या पूर्ण झाल्या आणि म्हणून भगवान बुद्धाला, या धम्माला आणि त्यांच्या भिक्षू संघाला मी शरण येत आहे. राहुल इथे म्हटलंय भिक्षू संघाला मी शरण येत आहे. भगवंतांनी आजपासून आपला आजन्म शरणागत उपासक म्हणून माझा स्वीकार करावा असं राजा बिंबिसार यांनी सांगितलं. मग आपल्या अभ्यासक्रमानुसार, आपल्या ग्रंथानुसार दोन प्रकारच्या ज्या दीक्षाविधी होत्या भिक्षूची, तेही भिक्षू आज आपण पाहिलं 1263 भिक्षू झाले. आणि उपासकामध्येही राजा बिंबिसार आणि त्यांची 1000 लोकांची नागरिक जनता ही बुद्धाचे उपासक झालेली आहे. अशा पद्धतीनं आज आपण या ठिकाणी राजा बिंबिसाराची धम्मदीक्षा हे चॅप्टर आपण या ठिकाणी संपवलेलं आहे. आता मला वाटतंय आपल्या थोरातबाई आल्यात घरून आणि त्यांनी गरम गरम चहा आणला आहे भरून. आणला का ताई? आपण प्रतिज्ञा करूया की
आपण प्रतिज्ञा करूया की
जीव सृष्टी आहे असीम,
जीवसृष्टी आहे असीम,
ती भवसागर पार नेण्याची,
ती भवसागर पार नेण्याची.
प्रतिज्ञा आपण करूया की
प्रतिज्ञा आपण करूया की
आपल्यात दोष आहेत असंख्य,
आपणात दोष आहेत असंख्य,
ते नष्ट करण्याची,
ते नष्ट करण्याची.
प्रतिज्ञा आपण करूया की
प्रतिज्ञा आपण करूया की
जगात सत्य आहेत अनंत,
जगात सत्य आहेत अनंत,
ती पूर्ण आकलण्याची.
पूर्ण करण्याची.
प्रतिज्ञा आपण करूया की
प्रतिज्ञा आपण करूया की
बुद्धाचा मार्ग आहे अतुल्य,
बुद्धाचा मार्ग आहे अतुल्य,
तो संपूर्ण साध्य करण्याची. जय भीम, जय भारत.